यंदा महाविकास आघाडीला विधानसभेत यश मिळेल आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना गेम चेंजर ठरेल अशी चर्चा एका बाजूला सुरू होती, पण विधानसभेचे निकाल समोर आले आणि सर्वांनाच मोठा धक्का बसला. महाविकास आघाडीची पुरती दाणादाण झाली आणि शिवसेना ही पराभवाच्या धक्क्यातून सैरभैर झाल्याचं पाहायला मिळालं. हिंदुत्व, सर्वधर्म समभाव, मराठी असे विविध मुद्दे आहेत, पण यापैकी नेमकं कोणत्या मुद्द्याला हात घालून आपण पुढे जायचं याचा मोठा पेच हा पक्षासमोर उभा राहिला होता. अशातच आता महापालिकेच्या निवडणुकाही अवघ्या काही महिन्यांमध्ये होतील. त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आता पक्षाचा बाळासाहेब ठाकरेंचा जो मुद्दा होता, ज्या मुद्द्यावर शिवसेनेची स्थापना झाली, तोच मराठीचा मुद्दा आता पुढे करत आपलं राजकारण पुढे नेण्याचा प्रयत्न सुरू केलाय. एकंदर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मराठीचा मुद्दा पुढे करत पुन्हा एकदा महापालिकेच्या माध्यमातून उभारी घेता येईल का, या सर्वच घडामोडींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Mumbai महानगरपालिका म्हणजेच सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. एवढी मोठी महापालिका ही आता आपल्याच ताब्यात राहावी यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना जीवाचा आटापिटा करत असल्याचं दिसून येतंय. कारण गेल्या अनेक वर्षांचा इतिहास जर आपण पाहिला तर ती महानगरपालिका जी शिवसेनेच्या ताब्यात राहिली, पण सध्याची बदललेली समीकरणं ही शिवसेनेची डोकेदुखी वाढवणारी आहेत. कारण दोन तीन गोष्टी समजून घेणं यासाठी गरजेचं आहे. पहिलं म्हणजे शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे वेगळे झाले. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या uddhav thackeray हे महायुतीसोबत म्हणजेच भाजपसोबत नाहीयेत. बदललेल्या महाराष्ट्रातील राजकीय समीकरणानंतर पहिलीच महानगरपालिका निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. कारण ज्या आघाडीच्या नेत्यांबरोबर सध्या uddhav thackeray मांडीला मांडी लावून बसलेत तेच कधी काळी त्यांचे विरोधक किंबहुना कट्टर विरोधक होते. एकीकडे संजय राऊत म्हणतात की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आम्ही स्वबळावर लढू. अर्थात माध्यमांशी बोलताना तसे संकेत त्यांनी दिलेले आहेत. पण नेमका यंदा शिवसेनेला उभारी घेण्याचा जो चान्स आहे तो कोणत्या मुद्द्याला पुढे घेऊन जायचं याबद्दल शंका उपस्थित केल्या जात असतानाच शिवसेनेने आता मराठीचा मुद्दा लावून धरलाय. मराठी माणसावर मुंबई, कल्याण, ठाणे आणि परिसरात कसा अन्याय सुरू आहे याकडे मराठी माणसाचं लक्ष वेधून घेतलं जातंय. कारण शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून तशा पद्धतीच्या बातम्या आणि लेख आपल्याला गेल्या काही दिवसात वाचायला मिळत आहेत. यापूर्वी घडलेली एक घटना आहे. मुलुंडमध्ये एका मराठी महिलेला गुजराती व्यक्तीने जागा देण्यास नकार दिला होता. त्यानंतर अखिलेश शुक्लाने देशमुख बंधूंना केलेली मारहाण, या सर्व घडामोडी जर आपण पाहिल्या तर शिवसेनेने याची गंभीरपणे दखल घेतली होती आणि त्या शुक्ला विरोधात आवाज देखील उठवला. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा आक्रमक होत असल्याचं या माध्यमातून अधोरेखित झालं. विशेष म्हणजे हा मुद्दा विधिमंडळातही चर्चेला गेला आणि त्यातून शुक्ला याच्या निलंबनाची मागणी करण्यात आली होती. ती मागणी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केली आणि शुक्लाला तात्काळ निलंबित केलं.
शिवसेनेला स्थापन होऊन 6 दशकांहून अधिकचा काळ झालेला आहे, पण आज मुंबईत मराठी माणूस हा शोधावा लागतो हेच काय ते दुर्दैव. पण शिवसेनेची मुळात ओळखच मराठी माणसाची संघटना अशी होती, मग ती कितीही ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी असो. आजच्या जागतिकीकरणाच्या युगातही मराठी माणसाला शिवसेनेचा आधार वाटतो हेही खरंच, पण सत्तेसाठी शिवसेनेने आपल्या राजकीय भूमिका बदलल्या हे देखील वास्तव नाकारता येणार नाहीये. बरं मग फक्त मराठी माणसाच्या मुद्द्यावरच किंवा मराठी मतांच्या बळावरच मुंबई महापालिकेची सत्ता उद्धव ठाकरेंकडे येणार का? तर नक्कीच नाही. मुंबईत जर मराठी माणसांच्या मतांमध्ये विभागणी झाली तर मात्र मुंबईत परप्रांतीयांची सत्ता येऊ शकते. राष्ट्रीय पक्ष जे आहेत त्यांना मराठी माणसातील फूट हवी आहे आणि तसं झालं तर मुंबई जिंकणं अधिक सोपं आहे. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करूनच मराठी माणसाची मोठ बांधण्याचं आणि मराठी माणसांची मतं ही एकत्रित करण्याचं काम शिवसेनेने सुरू केलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर शिवसेनेने मराठीचा मुद्दा घेऊन विधिमंडळात आवाज उठवला असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठी अस्मितेवर केलेलं भाष्यही तितकं चर्चेला आलं होतं. मराठी माणसांच्या मुद्द्यावर शिवसेनेला फायदा होणार नाही याची काळजीही त्यांनी घेतली. त्याला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी केलेलं वक्तव्य हे महत्त्वाचं होतं. शुक्ला यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निलंबित करताना एक भाषण केलं. त्यामध्ये ते म्हणाले की मुंबई आणि महाराष्ट्र मराठी भाषिकांचाच होता आणि राहील, मात्र काही माजोरडे लोक मराठीचा अपमान करत आहेत, ते कदापि सहन केलं जाणार नाही. मराठी अस्मितेवर प्रहार करणाऱ्या माजोरड्यांचा माज उतरवला जाईल. या वक्तव्यातून मराठीच्या मुद्द्यावर यापुढे विशेषतः ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये सामना रंगेल हे मात्र चित्र यातून स्पष्ट झालं. मराठी माणूस आणि हिंदुत्व हे दोन मुद्दे लावून धरत भाजपबरोबर शिवसेनेने निवडणूक लढली आणि त्याचा युती म्हणून त्यांना नक्कीच फायदा झाला. पण आता शिवसेनेचा संघर्ष हा बलाढ्य अशा भाजपच्या विरोधातच असणार आहे. शिवाय त्यांच्याबरोबर कधी काळीचे सहकारी राहिलेले एकनाथ शिंदे हे देखील ताकदीने त्याच्या विरोधात उभे राहतील. अशा परिस्थितीत हिंदुत्वाच्या मुद्द्याचा फायदा शिवसेनेला होईल का, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.